देहू इथून संत तुकाराम महाराजांचा रथ खेचण्यासाठी बैलजोड्यांची निवड करण्यात आली आहे. एकूण अठरा बैलजोड्यांचे अर्ज आले होते. त्यापैकी देहूतल्या सुरेश मोरे आणि पिंपळे सौदागरच्या महेंद्र झिंजुर्डे यांच्या बैलजोडीची निवड झाली आहे. या दोन्ही वारकरी कुटुंबाला पहिल्यांदा हा मान मिळालाय. त्यांच्या रांगड्या बैलांची नावं आहेत सोन्या आणि खासदार अशी. पण या बैलजोडीची निवड कशी केली जाते? बैलजोडीची निवड कोण करतं? तर संत तुकाराम महाराज संस्थानचे अध्यक्ष, विश्वस्त आणि प्रमुखांसोबतच सात वारकरी या बैलजोडीची निवड करतात. बैलजोडीची निवड कशी केली जाते? बैलजोडी मालक शेतकरी असावा लागतो. मालकांच्या कुटुंबियांची माहिती घेतली जाते. कुटुंबीय वारकरी आणि माळकरीच असायला हवेत. मालकाचा वारीत सक्रिय सहभाग असायला हवा. बैलांच्या अनेक जाती आहेत. त्यात सोरटी, जर्शी आणि खिल्लार या बैलांच्या जातींचा समावेश आहे. त्यात खिल्लार जातीच्या बैलांची निवड केली जाते. खिल्लार जातीचे बैल रांगडे असतात, त्यामुळे या बैलांना प्राधान्य दिलं जातं. वाशिंडाचा आकार तपासला जातो, म्हणजेच बैलाच्या पाठीवरचा उंचवटा. बैलाची शिंग सारखी असायला लागतात. बैलाच्या पायाला किंवा शरीराला कोणतीही दुखापत नसावी. साधारणतः कसलेल्या बैलाला प्राधान्य दिलं जातं. गुडघे आणि पायांना कोणत्याही प्रकारचा त्रास नसावा. पायाची नखं सारखी असावी. याशिवाय या बैलांची निवड करताना त्यांचे वय, छाती, रंग, शेपूट, खूर, चाल आणि रथ ओढण्याची क्षमता यांचं परीक्षण करण्यात येतं. यात जी बैलजोडी सरस त्या बैलजोडीची निवड करण्यात येते.